मुंबई पोलीस दलामध्ये खास पद्धतीने वाढदिवस साजरा करण्यात आला. मुंबई पोलीस दलामध्ये असलेले पोलीस हवालदार उत्तम परशुराम शिंदे हे मागील 4 वर्ष आपला वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा करत आहेत. यंदा त्यांना 51 वर्ष पूर्ण झाली. या 51व्या वाढदिवसानिमित्ताने त्यांनी खास अंदाजामध्ये त्यांचा वाढदिवस साजरा केला. उत्तम परशुराम शिंदे यांनी 51व्या वाढदिवसाला 51 प्रकारची 204 झाडे लावली. याआधी त्यांनी प्रत्येक वर्षी 101 झाडे लावून त्यांचा वाढदिवस साजरा केला होता. श्रम पंढरी मौजे भांडवली कंसा तेलदरा या गावचे राहणारे हे उत्तम परशुराम शिंदे आहेत. हे मागील 30 वर्षे मुंबई पोलीस दलामध्ये नोकरी करत आहेत. नोकरी करत असताना पोलिसांना प्रदूषणाच्या समस्येला सामोरे जावे लागते, म्हणून आपण त्यांच्यासाठी काहीतरी केले पाहिजे या भावनेने मागील अनेक वर्ष ते झाडे लावत आहेत. मागील 4 वर्षांपासून त्यांनी त्यांचा वाढदिवस हा 100 झाडे लावून पर्यावरणाला थोडाफार हातभार लागावा म्हणून कर्म करा लाख मोलाचे निसर्ग संवर्धनाचे म्हणत त्यांनी वाढदिवस साजरा केला. 4 वर्षे त्यांनी 101 झाडे लावली तर यावर्षी त्यांनी 204 झाडे लावून डबल धमाका केला. या त्यांच्या कामामध्ये त्यांना गावचे ग्रामस्थ आणि कुटुंबातील अनेक सर्व व्यक्तींचा सहभाग लाभला आहे. Bureau report, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.